खोपोली पाली रस्त्यावर देवन्हावेजवळ नियम धाब्यावर बसवून महानगर गॅस लाईनचं काम, स्थानिक ग्रामस्थांमध्ये तीव्र संताप. पाली खोपोली रस्त्यावर पालीफाटा ते देवन्हावे दरम्यान महानगर गॅस लाईनचे काम सुरू आहे. रस्त्याच्या कडेला आणि पिण्याच्या पाईपलाईनच्या बाजूलाच गॅस लाईनचे काम सुरू असल्याने भविष्यात पाण्याची पाईपलाईन किंवा गॅस लाईन फुटल्यास मोठा धोका होण्याची भीती आहे. रस्त्याच्या बाजूलाच खोदकाम सुरू असून बॅरिकेड आणि सुरक्षेची व्यवस्था नसल्यामुळे अपघाताची शक्यता वर्तवली जात आहे. ॲडलप इमॅजिका जवळ सी एन जी पंपासाठी महानगर गॅसची पाईपलाईन टाकण्याचे काम अनेक महिन्यांपासून सुरू आहे. रस्त्याचे काही अंतर सोडून खोदकाम करण्याचा नियम असताना सर्व नियम धाब्यावर बसवून रस्त्याच्या कडेलाच पाईपलाईन टाकली जात आहे. खोदकाम केल्यानंतर रस्त्याच्या बाजूला बॅरिगेट लावले नसल्यामुळे अनेक अपघात घडले आहेत. देवन्हावे ग्रामपंचायत हद्दीतील पिण्याच्या पाण्याच्या पाईपलाईन शेजारीच महानगर गॅस लाईन टाकण्यात आली आहे. भविष्यात पाईपलाईन फुटल्यास जोडणीसाठी वेल्डिंगचा वापर करताना महानगर गॅस लाईनच्या गळतीमुळे मोठा अनर्थ घडू शकतो, अशी चिंता स्थानिक नागरिक व्यक्त करत आहेत. संबंधित ठेकेदार एजन्सी नियम धाब्यावर बसवून काम करत असल्याचा आरोप स्थानिक नागरिकांकडून केला जातोय. संदीप ओवाळ, sanwadmarathilive, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.